रोवूनिया मुच्या जन्माच बीज, आयुष्यभर केली तुम्ही देहाची झीज. रोवूनिया आमच्या जन्माच बीज, आयुष्यभर केली तुम्ही देहाची झीज. तुम्हीच ब्रह्म, तुम्हीच विष्णू, तुम्हीच ओंकार. आई बाबा नाही विसरणार तुमचे उपकार. अंगामध्ये घालून या धडूत ते फाटक. प्रत्येकाचा बाप स्वतःच्या अंगामध्ये फाटकं कपडे घालतो, परंतु आपल्या लेकराला नेहमी नेटकं देत असतो, लक्षात ठेवा. अंगामध्ये घालून या धडूत ते फाटक, आम्हाला देताय तुम्ही नीट आणि नेटक. अंगावर काढून या थंड आन ताप, आमच्यासाठी करता तुम्ही कष्ट ते अमाप. तुम्हीच ब्रह्म, तुम्हीच विष्णू, तुम्हीच ते ओंकार. आई बाबा नाही विसरणार तुमचे उपकार. वातीवाणी जळतेस आई रात्र आन दिन. लक्षात ठेवा, तुमची आई वातीसारखी जळत असते. एकदा वातीला दिव्याने विचारलं, जळतेस तू आणि लोक म्हणतात समईनं उजेड दिला, तुला कधी वाईट नाही का वाटत? त्यावेळी ते ज्योत म्हणते, वात म्हणते, मला फक्त जळाल्यानंतर उजेड भेटतो यात समाधान आहे. तशीच तुमची आई आहे. आईला ठाऊक असतं माझं नाव पोरगं कुठेही लावणार नाही, कुठल्याही याच्यामध्ये नसणार आहे, बापाचं नाव लागणार आहे, तरीसुद्धा आई वातीसारखी झिजत असते. लक्षात ठेवा, त्या आईला स्मरण करायचं आहे आणि त्या आईचा आभार मानायचा आहे आणि तिला म्हणायचं आहे, वातीवाणी जळतेस आई रात्र दिन, बाबा तुम्ही झिजता चंदनाच्या सम. घेतो शपथ तुमची नाही मारणार थाप. बघा, मनामध्ये शपथ घ्यायची मनातल्या मनात. घेतो शपथ तुमची नाही मारणार थाप, दोघांना दुखवण्याच नाही करणार कधी पाप, नाही करणार कधी पाप.
तुम्हीच ब्रह्म, तुम्हीच विष्णू, तुम्हीच माझे ओंकार, कधीच नाही विसरणार तुमचे उपकार. आणि शेवटचं त्यांना म्हणायचं आहे, नशीब आमचं थोर देवा, जन्म दिला यांच्या पोटी. आता निसर्गाचा आभार मानायचा आहे. नशीब आमचं थोर दिला जन्म यांच्या पोटी, आहे शेवटचा श्वास तवर नाव राहील तुमचं ओठी. आहे शेवटचाच श्वास तवर राहील नाव तुमची ओठी. तुम्हीच ब्रह्म, तुम्हीच विष्णू, तुम्हीच माझे ओंकार, कधीच नाही विसरणार आई बाबा तुमचे उपकार. जो आनंदानं भरलेला आई बापाचा चेहरा तुम्हाला दिसतोय, पुन्हा एकदा बघायचा आहे. आणि हेच टेक्निक, ज्या ज्यावेळी तुम्ही कधी संकट येईल, आई बाबाचं आभार मानायचं आहे. आज तुम्ही जिथं आहात, जसे आहात, तुमचं कितीही मोठं टॅलेंट असू द्या, आई बाबा नसते तुम्ही काही सुद्धा नसता. त्या आई बाबाचं स्मरण करायचं आहे. आता तुमचं जे शरीर आहे हे एकदम पॉझिटिव्ह स्टेटला गेलेलं शरीर आहे. तुमचं मन एकाग्र आहे, तुमच्या समोर फक्त तुमचं खरं दैवत आहे. अशा स्टेटमध्ये दिवसातून कमीत कमी 10 मिनिटं बसायचं आहे आणि तुम्हाला जे हवं ते या निसर्गाला मन भरभरून मागायचं आहे. ते तुम्हाला 100% मिळाल्याशिवाय राहत नाही. प्रत्येकानं एकदा पुन्हा एकदा आईबाबाला म्हणायचं आहे मनातल्या मनात, आई बाबा, I am sorry, please forgive me, thank you आणि I love you. तुमच्यामुळं आज मी इथं आहे. जगात प्रेम करायचं तर फक्त आई आणि बाबावरती करायचं, बाकीतलं प्रेम सारं खोटं आहे, सारं स्वार्थी प्रेम आहे, हे मनामध्ये लक्षात ठेवायचं. आई बाबाचा प्रसन्न झालेला चेहरा डोळ्यासमोर ठेवत दोन्ही हात एकमेकावरती घर्षण जोरानं करायचे, खूप जोरानं घर्षण करायचे, त्याच्यामध्ये एनर्जी निर्माण झाली पाहिजे. हळूच आपला हात चेहऱ्यावरून फिरवायचा आहे आणि एकदम हळूच डोळे उघडायचे. ज्यांना ज्यांना आपल्या वडिलांचा, आईचा प्राऊड प्राऊड फील झालेला चेहरा दिसला त्यांनी एकदा हात वर करायचे. एकदा कडाडून टाळ्या फक्त तुमच्या आई वडिलांसाठी वाजवायचे.